नाव पण घेताना सूर आमच्यामध्ये पण अमोल भाऊंचा येतो. ही काय जादू आहे. या ठिकाणी मी अमोल भाऊंना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाला संबोधित करावं.
जय शिवराय. आजच्या या मोहोळ तालुक्यातल्या शिवस्वराज्य यात्रेच्या सभेसाठी ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, माढ्याचे खासदार आमचे लोकसभेतले सहकारी धैर्यशील भैया मोहिते पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष बळीराम काका साठे, युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थीचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, उत्तमरावजी जानकर, रविभाऊ पाटील, सुवर्णाजी शिवपुरे, ऋतुजाताई सुर्वे, सागरजी असतील, विनयकुमार पाटील असतील, संजयजी क्षीरसागर असतील, पवनकुमार गायकवाड असतील, आपण सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि उपस्थित आपण सगळे कार्यकर्ते. खरं तर मगाशी धैर्यशील भैया म्हणाले त्याच पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आमची तर वेगळी परिस्थिती होती भैया, कारण आमच्याकडे इतकी आव्हानं दिल्यानंतर सुद्धा उरुळी कांचनची आमची सभा सुरू होती. उरुळी कांचनच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेब सभेला आले होते आणि सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी नॅपकिनवर ओला पाणी ओतलं आणि एकदा चेहरा पुसला आणि तेव्हाच ठरवलं की आता आपल्याला साहेबांसाठी इतर ठिकाणी सभा घ्यायला बाहेर पडावं लागेल, बाहेर जावं लागेल. पण कायम महाराष्ट्रातल्या सगळ्या जागांवर लक्ष होती. माढ्याविषयी आम्हाला शंभर टक्के खात्री होती आणि माढ्याविषयी, माढा लोकसभा मतदारसंघाविषयी शंभर टक्के खात्री होती आणि तशीच खात्री त्या दिवशी सोलापूरच्या जागेविषयी निर्माण झाली, ज्या दिवशी आम्ही आदरणीय पवार साहेब, विजयदादा आणि सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा एकत्र फोटो पाहिला आणि तेव्हाच कळलं आता यंत्रणा लागली. आणि मोहोळकरांचं त्यासाठी अभिनंदन करतो की तब्बल चौसष्ट हजाराचं लीड तुम्ही मोहोळ तालुक्यातून दिलं, त्याबद्दल मनापासून तुमचा प्रत्येकाचं अभिनंदन करतो, आभार मानतो. पण जे लोकसभेला झालं, लोकसभेला झालं, आता अनेक जण म्हणायला लागले लोकसभेला झालं, वाफ निघून गेली, आता झाकण उडल का? हा, लोकसभेला वाफ निघून गेली संजय यांना, आता झाकण उडेल का असं अनेकांना वाटत होतं. पण जशी शिवस्वराज्य यात्रा सुरू झाली, आज शिवस्वराज्य यात्रेचा चौथा दिवस आहे, चौथ्या दिवशी हा जो प्रतिसाद आहे, अजून उमेदवारी ठरलेली नाही, अजून उमेदवार नेमका कोण ते ठरलं नाही, कोणी ताकद लावायची, तुमच्या मनात कन्फ्युजन आहे हे मला माहिती आहे, बरोबर ना?
काय जानकर साहेब, म्हणजे नेमकी ताकद कोणी लावायची यासाठी एक कन्फ्युजन. असं असताना सुद्धा महाराष्ट्रभर शिवस्वराज्य यात्रेला जो प्रतिसाद मिळतो हा प्रतिसाद पाहिला तर एक गोष्ट जाणवते की ज्यांना कुणाला वाटत असेल लोकसभेचं नॅरेटिव्ह वेगळं होतं, लोकसभेचं म्हणणं वेगळं होतं, विधानसभेचं म्हणणं वेगळं आहे, पण माझ्या भावांनो त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट आहे की लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा इंडिया आघाडीच्या निवडून आल्या, महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. पण लोकसभेच्या दिल्लीतल्या मोदी सरकारविषयी जेवढी नाराजी होती त्याच्या पाच दहा पट जास्त नाराजी या आत्ताच्या खोके सरकारविषयी, आत्ताच्या महायुती सरकारविषयी आहे. आणि त्यामुळे या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी निर्धास्त राहा. शेतकऱ्यांच्या मनात तोच असंतोष आहे, तोच कांद्याचा प्रश्न आहे, तोच सोयाबीनचा प्रश्न आहे, तोच कापसाचा प्रश्न आहे. आज मगाशी जयंत पाटील साहेब बोलताना बोलले, बडनेराचे आमदार रवी राणा म्हणाले की मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ. विचार करा, आजपर्यंत इतक्या भाऊबीजी पाहिल्या असतील, इतकी रक्षाबंधनं पाहिली असतील, जर असा भाऊ एखाद्या बहिणीला लाभला, तो जर म्हणला की ताई जर जेवू घातलं नाही तर ताटात घातलेली ओवाळणी परत घेईन, तर त्या बहिणीनी पायतान काढावं का नाही माझ्या भगिनींनी सांगावं. आणि हे एक आमदार म्हणतो, सत्तेतला आमदार म्हणतो, मत दिलं नाही तर पैसे परत घेऊ, सत्तेतला एक आमदार म्हणतो. दुसरा आमदार काय म्हणतो, सत्तेतलाच आमदार, बघा हे कशी पकडली जातात. दुसरा आमदार काय म्हणतो, आमदार महेशजी शिंदे काय म्हणाले, आता अर्ज भरून घ्या, स्क्रुटिनी नंतर करायची. आता जरी लाख अर्ज आले तरी पहिला हप्ता गेल्यानंतर पुढच्या हप्त्याला ठरवू ना किती कमी करायची. हा बघा, आता फक्त अर्ज भरून घेणार, नंतर स्क्रुटिनी कधी करणार, विधानसभेनंतर करणार. पण खात्री बाळगा, विधानसभेनंतर स्क्रुटिनी करायला यांचं सरकार राहणार नाही. सरकार येणार ते महाविकास आघाडीचंच सरकार येणार. बरे, दोन आमदारांची ही भूमिका. आणि मग राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री काय म्हणतात, राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री हे म्हणायला लागले की आमच्या नावापुढचं बटन दाबलं तरच योजना सुरू राहील. आणि मग सगळ्या राज्यातल्या भगिनींना हा प्रश्न पडला की भाऊ भाऊबीजेला रक्षाबंधनाला ओवाळणी टाकणारे ती नियम आणि अटी लागू याच्या सहित टाकणारे, जेव्हा नियम आणि अटी लागू याच्यानुसार जेव्हा ओवाळणी टाकली जाते तेव्हा ती बहीण लाडकी असते का फायद्यापुरती असते हे कळण्या इतका महाराष्ट्र सुजाण आहे.
आणि तेव्हा पत्रकार बांधवांना नक्की सांगू इच्छितो, योजनेला अजिबात विरोध नाही, पण योजना देत असताना नक्की यांच्यावर भरोसा कसा ठेवायचा? कारण आज राज्याचे अर्धे उपमुख्यमंत्री, अर्धेच म्हटलं पाहिजे ना, नाही नाही उपमुख्यमंत्री दोन आहेत ना, त्यामुळे अर्धे अर्धे झाले. त्यामुळे एक अर्धे उपमुख्यमंत्री हे पाशा पटेलांबरोबर यात्रा काढत होते आणि ते ओरडून सांगत होते सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. जेव्हा यात्रा संपली, सरकार आलं, आधी पाच वर्षाचं सरकार, नंतर अडीच वर्षाचं सरकार, सोयाबीनला आजचा भाव बहुतेक एक्केचाळीसशेच रुपये, बरोबर ना? सोयाबीनचा भाव एक्केचाळीसशेच रुपये. कांद्याच्या बाबतीतली गौड बंगाल बघा, दुसरे अर्धे उपमुख्यमंत्री म्हणाले पुण्यातल्या सभेत मी माननीय मोदीजींना सांगितलं की कांद्याची निर्यात बंदी उठवा. म्हणजे जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांच्या छत्रछायेखाली होते तेव्हा गर्जना करता येत होती, तेव्हा डरकाळी फोडता येत होती. आता तिकडं गेले तर कुजबुजावं लागते, तेवढी निर्यात बंदी उठवा. पण निर्यात बंदी कांद्याची कधी उठली? जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली. माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला दहा आणि आठ रुपयांनी कांदा घालावा लागला. आणि म्हणून आता त्यांची जेव्हा गुलाबी यात्रा सुरू झाली तेव्हा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जाऊन माफी मागितली कांदा उत्पादक शेतकऱ्यांची. अहो माफी कशी मागता? आमच्या ताटात जी माती कालवली ती काय माफी मागून परत होणार का? आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जे वाटोळं झालं ते तुम्ही माफी मागितली म्हणून परत येणार का? तुम्ही तुमचा फायदा साधून घेतला, तुम्ही तुमचे सत्तेत गेले, तुम्ही तुमच्या आरोपांवर तुमच्या गोष्टींवर पडदा टाकून घेतला आणि शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली आणि आता म्हणता फक्त माफी करा. त्यामुळे ह्या सरकारची नियत, योजनेला विरोध नाही, योजनेमागचा हेतू बघणं फार महत्वाचं असतं. म्हणजे योजनेमागचा हेतू बघून अंगावर आलं आणि म्हणून कुत्र्याला दगड मारला तर ती गोष्ट वेगळी, पण कुत्र्याच्या गप जाणाऱ्या पिल्लाला दगड मारला तर त्याला आपण विकृत म्हणतो. त्याच पद्धतीनं बहिणीचा सन्मान करणं ही गोष्ट चांगली, पण फायद्यापुरता बहिणीचा वापर करणं हा सन्मान नाही, हे पाप आहे, महापाप. ही गोष्ट महाराष्ट्रातली जनता जाणते. आणि आता म्हणूनच ही परिस्थिती आहे. मगाशी जयंत पाटील साहेबांनी जाहिरातीवरच सांगितलं, जाहिरातीवर खर्च किती? दोनशे सत्तर कोटी. दोनशे सत्तर कोटी आले कुठून?
तुमच्या कराच्या पैशातून तुम्ही साबण घेता, चप्पल घेता, कपडे घेता, जन्माला आल्यापासून अगदी मैत्याच्या कपड्यापर्यंत प्रत्येकावर टॅक्स भरता आणि हा टॅक्स मधून जे पैसे येतात त्यातले दोनशे सत्तर कोटी आता हे महायुतीचं भ्रष्ट सरकार वापरणार कशाला? यांच्याच योजनांची जाहिरात करायला, यांच्या चुकांवर पांघरूण घालायला. मला परवा पत्रकार बांधवांनी विचारलं, लाडकी योजना, लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला काय वाटतं? पत्रकार बांधवांनो, ही लाडकी बहीण योजना नाही, ही लाडकी पडदा योजना आहे. माहिती आहे लाडका पडदा आहे? लाडका पडदा कशासाठी? तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. या महाराष्ट्राच्या मातीच्या इतिहासात जेव्हा गुणगान गायलं जातं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, नरवीर तानाजी मालुसरेंचं, बाजी पासलकरांचं गायलं जातं. इथं कधीही गद्दारीला थारा नाही, इथं बेईमानीला थारा नाही आणि महाराष्ट्र हे विसरलेला नाही. वर्षभरापूर्वी तुम्ही केलेली गद्दारी महाराष्ट्र विसरला नाही आणि गद्दारीला गुलाबी द्या नाही तर आणखी कोणचा बी रंग द्या, महाराष्ट्र ते स्वीकारणार नाही हे माहिती आहे. आणि म्हणून या गद्दारीवर पडदा टाकता येईल का यासाठी आणलेली योजना ही लाडकी पडदा योजना आहे. मला परवा काही पत्रकारांनी विचारलं संविधानाच्या बाबतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी एक निर्णय घेतला गेला. हे जे पुढचं सांगतोय फार जबाबदारीनं सांगतोय, थोडा पुढचा विचार करा, लांबचा विचार करा. संविधानाच्या संदर्भामध्ये जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण झालं, आता जसं लाडकी बहीणच्या वेळी दोन आमदारांनी एक उपमुख्यमंत्री बोलले, आपल्याला कळलं कसं? आपण मंच केलंय का? आमदार रवी राणा काय म्हणले, पैसे परत द्या, म्हणजे तुम्ही फायद्यापुरती योजना आणली. आमदार महेश शिंदे काय म्हटले, स्क्रुटिनी नंतर होणार, म्हणजे तुम्ही फायद्यापुरती आणली. माननीय उपमुख्यमंत्री काय म्हणले का आमच्या योजना सुरू ठेवण्यासाठी आमचं बटन दाबा, याचा अर्थ तुम्ही फायद्यापुरती आणली. असंच लोकसभेच्या आधी भारतीय जनता पक्षाचे अनेक खासदार म्हणत होते अबकी बार चारसो पार का, तर त्यांना संविधान बदलायचं होतं. चारसो पार झाले नाहीत. माझ्या अनेक बांधवांना असं वाटलं की वा आपण लढाई जिंकलो. बांधवांनो, गाफील राहू नका. हिंदुस्थानाच्या इतिहासात सगळ्यात मोठे घात जे झालेत ते पहिल्या विजयानंतर गाफील राहिल्यानंतरच घात झालेत. त्यामुळे महाराजांचं सूत्र ठेवा, अखंड सावधान. आता तुम्ही म्हणाल बाबा लोकसभेची निवडणूक झाली, खासदार असं काय बोलायला लागलेत, बरोबर ना? आता तर चारसो पार नाही झाला, आता तर संविधान सुरक्षित आहे.
आजूबाजूचा जर कानोसा घेतला तर भारतीय जनता पक्षामध्ये एक निकष लागू करण्यात आला आणि तो म्हणजे पंच्याहत्तर वर्षानंतर मार्गदर्शक मंडळात रवानगी होते. नाहीतर त्यांना राज्यपाल मोठ्या मोठ्या नेत्यांना होताना बघितलं. आता देशाचे माननीय पंतप्रधान महोदय येत्या सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्षाचे पूर्ण होतील. चांगलंय, आपल्या देशाचे पंतप्रधान पंच्याहत्तरी पूर्ण करतायत, चांगली गोष्ट आहे. पण धोक्याची घंटा ही आहे की देशाच्या ज्या राष्ट्रपती आहेत या राष्ट्रपतींचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपतोय. आलं दोन गोष्टी लक्षात येते का? महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदीजी मुर्मू यांचा कार्यकाळ दोन हजार सत्तावीस ला संपेल. माननीय पंतप्रधान महोदय पंचवीस साली आपल्या वयाची पंच्याहत्तरी पूर्ण करतील आणि मग रशियामध्ये झालं तसं आपल्याकडं होईल का? या प्रश्नाला गाफिली ठेवू नका, या प्रश्नाकडे दुर्लक्ष करू नका. रशियामध्ये काय झालं? रशियामध्ये तिथले आताचे राष्ट्राध्यक्ष पुतीन साहेब आधी पंतप्रधान होते, नंतर ते राष्ट्राध्यक्ष झाले आणि राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी कायदा केला की आता ते दोन हजार छत्तीस पर्यंत राष्ट्राध्यक्ष राहणार आहेत. म्हणजे कांदा निर्यात बंदी, दूध उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी सगळ्यांच्या नशिबी वरवंटाच फिरतोय. हे जर होऊ द्यायचं नसेल तर दोन हजार सत्तावीस ला जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक होईल, तुम्ही खासदार निवडून दिलं, पलीकडे माढ्यातून धैर्यशील भैयांना निवडून दिलं, इथं प्रणितीताईंना निवडून दिलं, पण एका खासदाराच्या मताचं राष्ट्रपतीच्या निवडणुकीत मूल्य काय असतं तर सातशे. आणि एका आमदाराचं, महाराष्ट्रातल्या एका आमदाराचं राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये मूल्य काय आहे तर एकशे पंच्याहत्तर. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही दोन आमदार आम्हाला इकडून दिले, पण जेव्हा दोन खासदार दिले, पण जेव्हा तुम्ही अकरा आमदार द्याल त्या अकरा आमदारांचं मूल्य जे असणार आहे ते साडे एकोणीसशे असणार आहे. ही गोष्ट विसरू नका. आणि संविधान वाचवण्याची लढाई पहिल्या टप्प्यावर जिंकलोय आपण, पण ती शेवटच्या टप्प्यापर्यंत न्यायची असेल तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. ही खूणगाठ आपल्या मनाशी बांधा आणि ही खूणगाठ बांधून दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा उद्याचा विचारला जाईल इतिहास मोहोळ तालुक्याने कुणाला साथ दिली, म्हणजे अनेक जण चर्चा अनेकांच्या अनेक कानावर येत असतील, कारण सध्या राज्य सरकारने, महायुती सरकारने बारा गाजराचे स्टॉल लावलेत.
माहिती का? हा, महाराष्ट्रभर जेव्हा फिरतो तेव्हा पत्रकार बांधवांना जबाबदारीने सांगतो, सध्या महायुती सरकारने गाजराचे बारा स्टॉल लावलेत. गाजराचे स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर लिहिलंय, तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो, तुम्हाला राज्यपाल कोट्यातून आमदार करतो. गाजराचे बारा स्टॉल लागलेत आणि बारा स्टॉल साठी लई जण वेटिंग मध्ये आहेत, म्हणून अजून चित्र स्पष्ट दिसत नाहीये. पण एकदा का स्टॉलचं शटर पडलं का रांगेतली सगळी पटापटा पटापटा आपल्या भूमिका जाहीर करतील आणि त्यामुळं खात्री आहे की या मोहोळ तालुक्यातला आमदार हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच विचाराचा होईल आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाची तुतारी इथं आता गरजेल अशी अशी खात्री व्यक्त करतो. आणि आपल्या पक्षाचे मोहोळचे नेते संजय अण्णा क्षीरसागर यांचा आज वाढदिवस आहे. संजय अण्णा आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देतो. अजून जागा वाटप आणि उमेदवारी निश्चिती नाही, त्यामुळे वाढदिवसाच्या फक्त शुभेच्छा देऊ शकतो. वाढदिवसाचं गिफ्ट जाहीर करण्याचा मला अधिकार नाही, पण तोपर्यंत एकच गोष्ट, उमेदवारी जाहीर करायला काय हरकत आहे? पण आपण सगळ्या निरीक्षकांची परवानगी असेल तर मला वाटतं उमेदवारी मला जाहीर करू द्यावी. त्यामुळं उमेदवार एकच, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. सगळ्या इच्छुकांनी खूणगाठ मनाशी बांधा. मुखवटा कुणाचा पण असल, चेहरा कुणाचा पण असल, नाव कुणाचं पण असल, पण विचार फक्त पवार साहेबांचा असला पाहिजे, विचार फक्त पवार साहेबांचा जिंकला पाहिजे. आणि ही लढाई केवळ केवळ तुमची माझी नाही, ही लढाई केवळ पक्षाची नाही, ही लढाई आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या ज्या नेत्यानं पंचावन्न वर्ष या मातीसाठी, इथल्या माणसांसाठी खर्ची घातली, त्या माणसाला झुकवण्यासाठी जे दिल्लीतले नेते टक लावून बसलेत, ते टपून बसलेत, त्यांना सडेतोड उत्तर देण्याची लढाई आहे. आणि त्यामुळे आपला उमेदवार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. एवढी खूणगाठ बांधा एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद अमोल भाऊ, धन्यवाद. या ठिकाणी या ए सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.